मित्रांनो, शेती आपल्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. जय शिवराय. अं, तुमचं नाव गाव सांगा बरं.
संजय निवृत्ती पस्तापुरे, राहणार आनंदवाडी, तालुका चाकूर, जिल्हा लातूर.
किती गायांचा कोटा आहे?
वीस गायांचा.
वीस गायांचा. किती दूध जाते रोज?
रोज पर शंभर लिटर जाते टायमाला. एका एका टायमाला शंभर.
पर शंभर लिटर जाते का? एका टायमाला शंभर लिटर. आता भाव दराला दर काय चालू आहे भाव?
आता पस्तीस चौतीस.
पस्तीस चौतीस. आणखीन थोडा जर जास्त भाव असता तर तुम्हाला चांगलं परवडलं असतं आहे का?
हो हो, चाळीस रुपये असतं तर खूप परवडलं असतं.
खूप परवडते आता तर, तरी पण परवडते का नाही पण?
हा, परवडते तरी पण.
अं, ढोरांसाठी काय काय चारा नियोजन केले?
चारा घास आहे नेपियर.
किती घास आहे?
पाच एकर आहे.
पाच एकर आहे का? हे सगळं घास आहे, गवतच आहे काही?
हो, घास आहे ते.
आणि ती वर बी गवतच आहे का?
नाही, ते जंगलाचं गवत आहे.
अं, दहा एकर आहे का?
सहा एकर, सहा एकर घास.
सहा एकर आहे का गवत?
हा,
हम्म. लोकांना चार गाई सांभाळणं होत नाही, तुम्ही एवढ्या वीस गाई कसं सांभाळता म्हणलं?
घास आहे आपलं, आपलं स्वतः करणं आहे आपलं.
हा.
हा,
आणि ट्रॅक्टर वगैरे ट्रॅक्टर लावून टाकता का?
ट्रॅक्टर मोगड्यावर वैरण आणणार
हा.
आणि दोन टाइम घास टाकणार.
हम्म.
हा
आतमध्ये मोठीच्या मोठी दावण आहे.
हा, फिरायला येते ना मधी.
दावण नंबर एक आहे बरं का तुमची.
हा, फिरायला येते.
एकदम आधुनिक प्रकारे केला होता तुम्ही.
हा,
असं जर आणखीन शेतकऱ्यांना जर केलं तर परवडेल काही?
खूप परवडते, खूप.
खूप पण मेहनत करावं होते ना स्वतः.
स्वतः स्वतः ज्यांनी मेहनत करेल त्याला परवडेल,
आणि असं जर माणसं ठेवून करायचं म्हणलं तर
मग नाही परवडणार. त्याला वीस पंचवीस हजार पगार द्यायची, ती वेळेवर करणार नाही.
हम्म. ट्रॅक्टर तुमचं घरचं दिसायला.
हा, आपलं ट्रॅक्टर घरचं आहे.
बर बर. मित्रांनो बघा, आधी अगदी उत्तम प्रकारे असं गाई ठेवून देखरेख करतात आणि चांगल्या प्रकारे दुधाचा धंदा चालू आहे. तिकडे म्हशी पण आहेत, बघू शकता. असं जर तुम्ही जर केलं कोणी बिझनेस दुधाचा वगैरे तर खूप प्रकारे आपण पैसे कमवू शकतो, पण मेहनत आणि लगन पाहिजे. पेंड वगैरे काही ताण्या मशाला देता का गायांना?
गायाला मळी, दोन किलो सुग्रास, अर्धा किलो शेंगदाणा पेंड आणि ती मका चारा.
हा. हम्म. हा. मळी कुठून आणता?
मळी शिरळून.
मळी शिरूळ का? अं, बाकी सुग्रास किती?
सुग्रास एक किलो एका टायमाला
एक किलो परत पर गाईला का?
पर गाईला.
पर गाईला म्हणजे दिवसाचा खर्च किती आहे का गाईला?
एका गाईला व की पाच किलो मळी म्हणतो पन्नास, जवळपास शंभर रुपये खर्च आहे.
शंभर रुपये. प्रत्येक शेतकरी काय करतोय, दूध जास्त काढण्याचा प्रयत्न करते आणि ढोरांना चारा कमी देण्याचा आणि चंदी वगैरे कमी दिल्यामुळं दूध कमी मिळतं. जर असं जर यांनी सांगते त्या प्रकारे जर केलं आपण तर भरपूर आपण दूध बी घेऊ शकतो आणि फायदा पण होऊ शकतो.
बघा, हे नियोजन आहे. इकडं शेण आहे, शेण स्वतः शेण हे आपल्या आपल्या शेतात टाकतात. आणि इकडल्या प्रकारे बघा, इकडून असं मुक्त संचार गोटा आहे ढोरांना.
मुक्त गोटा.
आणि ही ही ट्रे मध्ये काय बनलं हो? काय?
ही मका.
मका आहे का?
हा, मका मका वापरलेली आहे.
या इकडं. अं, गायांसाठी आहे का कशा कशासाठी? साठी दुधाच्या गायांसाठी का?
दुधाच्या गायांसाठी. हा
वासरासाठी बी का? खाली का- काढून दावा दोन.
हा, तुम्ही कशाला पण चारू शकता.
हम्म.
ही दर दहा दिवसाला
बघा मित्रांनो, असं आपल्याला पण करायचं आहे.
एक किलोचा बारा तेरा किलो चारा होते.
कोणाला बी करायचं असलं तर ट्रे आपल्या इथं उपलब्ध आहे चाकूरलाच दुकानामध्ये. खरंच मला हे खूप छान वाटलं आहे आणि तुम्हाला पण कसं वाटतंय सांगा. बघा इकडं शेण, ती शेण लई दिवसात जुनं दिसाले.
हा, हे जमा झालेला गोळा केले.
अं, एकाच वर्षाचा किती दिवसाचा आहे ती?
सहा महिन्याचा आहे.
सहा महिन्याचा आहे का?
हा
नाही लवकर म्हणजे थोडं कुजल्यानंतर घालता का शेतात?
हा, कुजल्यानंतर म्हणजे ही कुजल्यासारखंच होतंय, पाय देऊन ही चुरा होते ना सगळं.
हम्म, हम्म, हम्म.
हा,
बरं, दिवसा ऊन लागत असेल की उन्हाच्या पार ही ढोरांना
ऊन लागलं की शेडमध्ये बसतेत.
आपापलं का?
हा, ऊन लागलं की शेडमध्ये बसते.
बघा मित्रांनो, इकडं पूर्ण चाऱ्याचं नियोजन आहे. नेपेर घास आहे, पाच सहा एकर चारा आहे. बघा, अशा प्रकारे जर केलो तर तुम्हाला यशस्वीरित्या दुधाचा धंदा परवडू शकतो. खूप छान प्रकारे याने केलं आहे. दावण पण तुम्हाला दावलो मी. बघा, असं करावं लागते. लवकर जर शेण बी पड दिलं नसलो आपण तर तीचा फायदेशीर आहे. म्हणजे गाय भरणार नाहीत शेण काढल्यामुळं. म्हशी काही दुधावर आहेत का नाही आता?
हो, तीन दुधाची.
हम्म. चला मित्रांनो, thank you. छोटीशी मुलाखत राहते असते आपली, लई वेळ आपण अर्धा एक घंटा दावत नाही. तर ठीक आहे, thank you, धन्यवाद. थोडं मला पण दावा इकडं. ही म्हशा म्हशा बी आहेत बघा काही इकडं.
चालू आहे.
काही म्हशी आहेत. इकडल्या बाजूला शेण आहे, ही सगळं काढणं आहे. अशी दावण आहे इकडं. ही दावण दावर तुमची एक बार दावण लय भारी केला होय. एकदाच टाकता म्हणा ट्रॅक्टर भर चारा.
नाही, पर म्हणजे दोन्हीमध्ये एक डाल टाकणार, म्हणजे उचलायचं परशाने उचलायचंच नाही, घ्यायचं मध्ये फिरायला येते, व खुराक टाकायला येते.
हं. हं. हम्म. नाही नाही, एक नंबर आहे बरं का तुमचं खरंच.
हा
हौदासारखं बांधा मस्त.
हा, म्हणजे मध्ये फिरता येते, दोन साईडने वरण टाकता येते.
हम्म. अगदी एकदम छान प्रकारे केला बरं.
वर सिमेंट पत्र येतं आणखी थंड.
हम्म. चला ठीक आहे, thank you, धन्यवाद.